अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस ट्रेड ॲक्ट युनियनतर्फे सांगली महानगरपालिकेचे वैभव साबळे उपायुक्त यांना प्रत्यक्ष भेटून बदली, रोजंदारी, मानधन सफाई कर्मचाऱ्यांना सांगली मनपामध्ये कायम सेवेत समाविष्ट करून घेण्यासंदर्भात शासनाने महानगरपालिकेला जे निर्देश दिले होते त्या निर्देशाची अंमलबजावणी करून माहिती प्रस्ताव शासनास तात्काळ पाठवण्याबाबत निवेदन देण्यात आले. त्याबाबत माननीय उपायुक्त यांनी सकारात्मक चर्चा केली व दोन दिवसात प्रस्तावात काही त्रुटी असतील ते दुरुस्त करून माहिती प्रस्ताव शासनास पाठवण्याचे आश्वासन संघटनेला दिले आहे. यावेळी इमान्युएल मद्रासी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, अशोक सोकटे जिल्हा संघटक, सुब्राव मोहिते सांगली जिल्हाध्यक्ष, अरुण तेरदाळे जिल्हा उपाध्यक्ष, याकूब मद्रासी जिल्हा सचिव, सुनील मोहिते, मंगेश भोसले, श्रीधर खांडेकर, अर्जुना आठवले, रमेश मद्रासी, मल्हारी लोंढे, वर वर्गीस लोंढे, चिंगुताई कसबे, जोया सकटे, लाडीबाई कांबळे, विमल कांबळे, विजय कांबळे, कमल कांबळे, सुरेखा सव्वाशे, बाळू वायदंडे, अजित चौगुले, रत्नाकर चव्हाण तसेच बहुसंख्येने महिला व पुरुष कर्मचारी उपस्थित होते.
सांगली महानगरपालिकेचे माननीय उपायुक्त साबळे साहेबांना मुंबई मंत्रालय येथे झालेल्या बदली सफाई कामगारांच्या तसेच रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांचा कायम करण्याचा प्रस्तावासंदर्भात जे माननीय सांगलीचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी जे आढावा बैठक घेतला होता, त्या आढावा बैठकीमध्ये जे निर्देश महानगरपालिकेला प्रधान सचिवांनी दिलेले आहेत, त्या निर्देशाची अंमलबजावणी सांगली महानगरपालिकेने तात्काळ करून जे काही त्यांनी त्रुटी सांगितलेल्या आहेत शासनाने महापालिकेला, ते त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून माहिती प्रस्ताव शासनास सादर करावे या विनंतीचं निवेदन आज सांगली महानगरपालिकेमध्ये अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी साहेबांना चर्चेअंती सांगण्यात आलेले आहे.